चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी एल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वच नेते मंडळींकडून मतदारांच्या भेटीगाठी घेत विकास कामांचा धडाका लावला जात आहे. त्याचबरोबर आम्ही इतकी कामे केली याची पोस्टर लावून सोशल मीडियावर जाहिरातबाजी देखील केली जात आहे. चंदगड तालुक्यात विकास निधीचा महापूर येत असूनही आजही काही वाड्या वस्त्यांना पक्के डांबरी रस्ते नाहीत. याला काय म्हणावे? स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना कानुर खुर्द धनगरवाड्यावर आजही जाण्यासाठी पक्का डांबरी रस्ता नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. या धनगरवाड्यावर ग्रामस्थांनी सी एल न्यूजकडे आपली व्यथा मांडली आहे. याकडे नेते मंडळींनी लक्ष देऊन तीन किलोमीटरचा पक्का डांबरी रस्ता करून वाहतूक सुरळीत करण्याची मागणी केली आहे. त्यांच्याकडूनच आणि विशेष म्हणजे त्यांच्याच बोलीभाषेत जाणून घेऊया काय आहेत त्यांच्या मागण्या.
चला लावून.
चला तर मग जाऊया कानुर खुर्द जवळच्या धनगरवाड्यावर.
तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. हा डोंगर वस्ती म्हणून डोंगरात एक गाव धनगरवाडा आहे धनगरवाडा आहे. यांचा रस्ताही असा आहे. या रस्त्याला हे असे हे साधा साधा एकदम म्हणजे एकदम साधा एकदम साधा असे खड्डे आहेत हे. आणि खड्ड्याला हे आपल्या गाई म्हशी आणि ह्या अशा रस्त्याने जात आहे. आणि हा माझा फोटो आहे. आणि हा बघा हे व कडेवर हे कडनं बाजूनं सगळं ज जंगल घन घनदाट जंगल आहे. आणि हे बघा, बघून घ्या. तो शासनाने लवकरात लवकर याच्यावर लक्ष द्यावं आणि आमची निधी लावण्यासाठी आणि लवकरात पदाधिकाऱ्यांचे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर निधी लावायचं सहकार्य करावं अशी आमची विन ग्रामस्थ लोकांची विनंती आहे. हा बघा वडा मोठा आहे. आज जरा पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे. पाऊस जास्त जर असला तर पाणी एकदम इथं वड्याला उतार ब जायचं जायचं बंद होतं, थांबावं लागतं, दोन दोन तीन तीन तास थांबावं लागतं. आणि हा इथे बी म अशा मध्ये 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 मोऱ्या होण्याची गरज आहे. आणि अशा ठिकाणी लवकरात लवकर असे आमच्या ग्रामस्थ वतीने आमच्या आमचं विनंती आहे, शासनाने लवकरात लवकर आम्हाला निधी लावून द्यावी आणि आमचा रस्ता पूर्ण करून द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि हा बघा गाई म्हशी पाणी प्यायल्यात. हा बघा कसा जंगल आहे बघा. आणि हा रस्ता हा बघा इथे कशा पद्धतीने चिखल आहे तो चिखल कसा आहे बघा. आज थोड्या वेळाने, आज जरा पाऊस कमी आहे, पावसात तरी एकदम बिकट आहे. आणि असा जवळजवळ ह्यो रस्ता अडीच तीन किलोमीटर रस्ता आहे हा आपला. आता आता थोड्याच वेळात आपलं धनगरवाडा येणार आहे आणि ती आमच्या धनगरवाड्याचं घर थोड्याच वेळात दिसणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही. हे बघा पाणी आहे ते वाले. जे जे जे. हा बघा आता आपल्या जवळजवळ आम्ही जवळजवळ तिकडनं चालत जवळजवळ आम्ही दोन अडीच किलोमीटर अडीच तीन किलोमीटर आम्ही आलो चालत. गाई तिकडनं चारवत चारवत आम्ही आलो. आता आपला वाडा आलेला आहे. ही आपली घरं, इथून सुरुवात खालती घरांची आहेत. आपली लोकसंख्या जवळजवळ दीडशेच्या आसपास लोकसंख्या आहे. हे बघा हे आपलं पाणी आहे प्यायचं. हे झऱ्याचं चालू पाणी आहे. आता पावसाळ्यात पाणी जास्त असते, एप्रिल मे महिन्यात पाणी कमी असते. हे बघा इथनं सुरुवात खालती घरं आहेत चालू झाली इथनं. हे आपली घरं. ती बघा आता आपल्या घरातनं बाहेर एक महिला येते, लेडीज आहे.